हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या एकवीस ऑगस्ट वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि या महिन्यामध्ये हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. त्यामुळे हा योग अतिशय शुभ मानला जातो. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा निर्माण होत असतो आणि हा योग सर्वात शुभ योग म्हणून ओळखला जातो. गुरुपुष्यामृत योग गुरुवारी येणं हा एक दुर्मिळ योग आहे आणि जो वर्षातनं दोन किंवा चार वेळेला येत असतो आणि म्हणूनच आपण याला अमृत योग असे सुद्धा म्हणत असतो. तसेच काही जण याला सुवर्ण योग देखील म्हणतात, कारण पुष्य नक्षत्रात प्रत्येक क्षण हा खूप खूप शुभ मानला जातो. तर म्हणूनच कुठल्याही शुभ कार्यासाठी हा योग खूप महत्वाचा आणि पवित्र आहे आणि या मुहूर्ताला आपण सर्व शुभ कार्याला सुरुवात शुभारंभ करत असतो. जसं की गृहप्रवेश असेल, सोनं व चांदी या धातूंची खरेदी करणं असेल, मालमत्ता आणि इतर गुंतवणूक खरेदी करणं, नवीन व्यवसाय सुरू करणं इत्यादी महत्वाची कामं या योगावर केली जातात. तसेच या योगावर गुरुसेवा, गुरुभक्तीचे फळ आपल्याला अमाप मिळत असतं आणि म्हणूनच या दिवशी गुरुमंत्र घेणे, गुरूंचं नामस्मरण, पारायण केल्यास भक्तांना अत्यंत लाभदायी ठरत असते आणि या सेवेचे दुप्पटपटीने फळ हे प्राप्त होते. अशुभ गोष्टींपासून वाचवण्यासाठी गुरुपुष्यामृत योग हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. पुष्य नक्षत्राचा अर्थ असा होतो की पुष्य म्हणजेच पोषण करणारा आणि शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. पुष्याच्या आधीचे नाव तिष्य असे होते आणि याचा शुभ याचा अर्थ जो आहे तर तो शुभ, सुंदर, सुख संपादन देणारा असा आहे आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार पुष्य नक्षत्र जे आहे तर ते अतिशय शुभ आणि कल्याणकारी मानलं जातं. या योगावर जे काम तुम्ही हाती घेता तर ते शंभर टक्के पूर्ण होतं आणि म्हणून या दिवशी आपण आपली अडलेली कामं पूर्ण केली तर शंभर टक्के पूर्ण होतात. आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. तसेच या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते सुद्धा सिद्ध होतात, म्हणजेच या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होते. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या गुरुवार गुरुपुष्यामृत योगावर इथे ठेवा एक हळकुंड आणि चमत्कार पहा, तुमचं आयुष्य बदलेल, घरात पैसा येईल, कर्ज फिटेल आणि घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असे हे हळकुंड कुठे ठेवायचं आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत अगदी रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, कारण गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो संपूर्ण दिवसभर असणार. रात्री बारा वाजता हा योग संपणार आहे आणि म्हणून या शुभ योगावरती तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. हळद किंवा हळकुंड हे अतिशय शुभ आणि पवित्र मानलं जातं आणि त्यामुळे कोणत्याही पूजेमध्ये किंवा शुभ कार्यामध्ये हळदीचा वापर हा अवश्य केला जातो. हळदीशिवाय ती पूजा किंवा ते शुभ कार्य देखील पूर्ण होत नाही, कारण हळदीमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची सर्वात जास्त क्षमता असते आणि त्यामुळे विशिष्ट तिथींवरती आपण हळदीच्या संबंधित जर काही उपाय केले तर घरामध्ये सुख आणि समृद्धी नांदत असते. तसेच या योगावर आपण देवांना हळद अर्पण केली तर देवी देवता देखील आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि घरात नेहमी समृद्धीही टिकून राहते. हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा आपण या सुवर्ण योगावर घरामध्ये हळदीच्या संबंधित उपाय करतो तेव्हा आपल्या घराकडे लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम ही हळद करत असते. गुरुवार हा गुरुग्रहाला संबंधित असणारा दिवस आहे आणि हळद ही देखील गुरुग्रहाशी संबंधित आहे आणि म्हणून या दिवशी आपण हळदीचा उपाय जर केला तर गुरुदोषापासून आपली सुटका होते. म्हणजेच कुंडलीमध्ये ज्या प्रकारे सर्व ग्रह मजबूत असायला हवे तसेच गुरुग्रह हा देखील मजबूत असायला हवा. तर जर स्त्रियांच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह हा मजबूत असेल तर तिच्या पतीची, तिच्या घराची, मुलांची भरभरून प्रगती होते. पण त्याच ठिकाणी जर पतीचा गुरुग्रह हा कमकुवत असेल, वीक असेल तर तिच्या पतीची प्रगती ही कधीच होत नाही किंवा तिच्या मुलांची देखील प्रगती होत नाही. तसेच पुरुषांच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह हा जर कमकुवत असेल तर त्या व्यक्तीला सतत आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल तर त्या व्यक्तीच्या जीवनात सतत संकटे येत असतात आणि म्हणून या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी, भगवान कुबेर यांना प्रसन्न करून घेण्यासाठी धनाच्या संबंधित सर्व समस्या या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला वारंवार पैशांच्या आर्थिक समस्या येत असतील, तुमच्याकडे पैसा येतो पण आलेला पैसा टिकत नाही, काही ना काही कारणाने घरातनं पैसा निघून जात असेल किंवा तुम्ही कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्याकडे पैसाच येत नसेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. हा उपाय केल्याने तुमच्याकडे चोहोबाजूनी पैसा येऊ लागेल, घरात पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील, तुमच्यावर एखादं कर्ज असेल तर त्यातनं तुमची मुक्तता होईल आणि फक्त एकवीस दिवसातच कर्ज फेडण्याचे तुम्हाला योग्य ते मार्ग मिळेल. तसेच तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये जर काही दोष असतील, काही नकारात्मक ऊर्जा असेल किंवा वास्तुदोष असेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतील. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. जर तुम्ही गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केलं तर तुमच्या कुंडलीमधला गुरुदोष जो असेल तर तो दूर होईल. फक्त गुरुपुष्यामृत योगावरतीच नाही तर प्रत्येक गुरुवारी हळद टाकून स्नान करावं असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुमच्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांना यांचं तुम्हाला पूजन करायचं आहे, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल.
किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर उपाय करायला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक काचेची बरणी घ्यायची आहे आणि काचेची बरणी घ्यायची आहे. ताई आमच्याकडे काचेची बरणी नाही, मग प्लास्टिकची घेऊ का? तर अजिबात नाही, तुम्हाला काचेचीच बरणी घ्यायची आहे आणि या बरणीमध्ये तुम्हाला हळकुंड भरायचं आहे. जे अख्खे हळकुंड असतात तर त्या त्याला लेकूरवाळी हळद असं सुद्धा म्हटलं जातं. तर ती अख्खी हळकुंड तुम्हाला घ्यायची आहेत, हळदी पावडर घ्यायची नाही आणि ती हळकुंड त्या बरणीमध्ये तुम्हाला भरायची आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत आणि एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि त्याची पोटली तयार करून तुम्हाला त्या हळकुंडाच्या बरणीमध्ये टाकायची आहे. त्यानंतर त्या बरणीला घट्ट झाकण लावून घ्यायचं आहे आणि ही बरणी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर त्या बरणीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे आणि बरणीचं झाकण उघडून सुद्धा आतमध्ये तुम्हाला हळकुंड जे आहे तर त्याला हळदी कुंकू लावायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे आणि त्या बरणीजवळ तुम्हाला एकवीस दिवस शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. सकाळी संध्याकाळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला देवघरामध्ये ती बरणी ठेवायची आहे आणि त्या बरणीसमोर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि सोळा वेळेला तुम्हाला विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि सोळा वेळेला कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. या सर्व सेवा लक्ष्मी प्राप्तीच्या अत्यंत प्रभावी सेवा आहेत. एकवीस दिवस ही बरणी देवघरामध्ये ठेवून तिथे तुपाचा दिवा लावून तुम्हाला या तीन सेवा करायच्या आहेत. एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही हा दिवा नाही लावला तरीही चालेल, सेवा नाही केल्या तरी सुद्धा चालतील, पण ती काचेची बरणी जोपर्यंत आपल्या देवघरामध्ये ठेवता येईल तोपर्यंत तशीच ठेवा. जोपर्यंत ही काचेची बरणी हळकुंड या हळकुंडाने भरलेली तुमच्या देवघरामध्ये असेल तोपर्यंत तुमच्या घरात कधीच आर्थिक समस्या येणार नाहीत. तसेच हा उपाय जर तुम्ही उद्यापासून करायला सुरुवात केली तर तुमच्या घरामध्ये चोहो बाजूने पैसा येत राहील, घरातलं कर्ज फिटेल आणि तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या गुरुपुष्यामृत योगावरती आवर्जून करायचा आहे. ज्या पण घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, कारण काही दिवसांचं महत्व हे खूप जास्त असतं आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की करा. तसेच या गुरुपुष्यामृत योगावरती देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात किंवा काही सेवा सुद्धा केल्या जातात. तर या दिवशी देवी लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी घरामध्ये जी पण माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल तर तिथे तुम्हाला एक कमळाचं फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर कमळगठ्ठ्याच्या माळेने तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम ह्रीम दारिद्र्य विनाशे धनधान्य समृद्धी देही देही नमः. हा मंत्र इतका प्रभावी आहे की जर तुम्ही तुमच्या घरात या मंत्राचं उच्चारण केलं किंवा मोठ्या आवाजामध्ये जरी तुम्ही म्हटलं, एकशे आठ वेळा हा जप केला तर तुमच्या घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबीही लगेचच संपून जाईल.
घरात अखंड लक्ष्मी नांदेल. जर तुमच्याकडे कमळगठ्ठ्याची माळ नसेल तर तुम्ही हातावर किंवा इतर कोणत्याही माळेने हा जप करू शकता. तसेच या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती हळदीने स्वस्तिक आवर्जून काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि या दिवशी हळदीने मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढल्याने घरात लक्ष्मी वास करते. या दिवशी सकाळी आणि तिन्ही सांजेला देवी लक्ष्मी समोर तुपाचा दिवा लावणं हे अत्यंत शुभ मानलं जातं आणि त्यामुळे तुम्ही आवर्जून आपल्या घर देवघरामध्ये देवी लक्ष्मी समोर सकाळी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा हा आवर्जून लावा. तसेच या दिवशी तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा एक स्वस्तिक हळदीने आवर्जून काढायचं आहे. यामुळे घरामध्ये अन्नपूर्णा माता ही नेहमी प्रसन्न राहते. तिच्या कृपेने कधीही अन्नधान्याची कमतरता ही आपल्या घरामध्ये जाणवत नाही. तसेच जर तुमचा एखादा नवीन उद्योग व्यवसाय सुरू करायचा असेल, घर बांधायचं असेल, जमीन खरेदी करायची असेल किंवा एखादं नवीन काम तुम्हाला सुरू करायचं असेल किंवा तुम्हाला एखाद्या ठिकाणी गुंतवणूक करायची असेल, एखादी नवीन वस्तू घ्यायची असेल, एक मग एखादं भांडं असेल किंवा घरातली एखादी वस्तू असेल किंवा गाडी असेल तर यासारख्या गोष्टी आवर्जून तुम्ही या योगावरती घेऊ शकता. हा योग अतिशय शुभ मानला जातो. या योगावर आपण ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी करत असतो तर त्या शंभर टक्के पूर्ण होतच असतात आणि म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये काही गोष्टी करायच्या असतील तर त्या तुम्ही या दिवशी नक्की करा. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला कुठे एकाक्षी नारळ भेटला तर त्या नारळावरती तीन डोळे असतात तर त्यांना शंभू शंकराचे त्रिनेत्र असं म्हटलं जातं आणि नारळ हे अतिशय पवित्र मानलं जातं. पण ज्या नारळावरती तीन डोळे नसून फक्त एकच डोळा असतो त्याला एकाक्षी नारळ असं म्हटलं जातं. हे साक्षात देवी लक्ष्मीचं प्रतीक म्हणजे रूप मानलं जातं आणि म्हणून जर तुम्हाला कुठे हा एकाक्षी नारळ जर मिळाला तर या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही आवर्जून याची खरेदी करा आणि आपल्या घरी आणा आणि ते लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही स्वतः चमत्कार पाहू शकता. तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. अगदी छोट्या कामाला सुद्धा तुम्हाला यश मिळेल आणि तुमच्या कुटुंबाची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाही. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. तसेच या दिवशी तुम्हाला आपल्या घरामध्ये धणे आवर्जून खरेदी करून आणायचे आहेत. अगदी पाच रुपयांचे धणे का होईना तुम्हाला घरी खरेदी करून आणले तरी सुद्धा चालतील. हे धणे तुम्हाला खरेदी करायचे आहेत. संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला ते धणे एका वाटीमध्ये ठेवून देवघरामध्ये त्या धण्यांची पूजा करायची आहे. मुठभर धणे तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्या पतीवरनं म्हणजेच घरामध्ये जो व्यक्ती धन कमावून आणत असतो, मग तुमचा पती असेल किंवा स्त्री असेल किंवा तुमचा मुलगा मुलगी असेल तर त्यांच्यावरनं हे मुठभर धणे जे आहेत तर ते तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तीन वेळेला ओवाळून घ्यायचे आहेत आणि ते धणे तुम्हाला एखाद्या कुंडीमध्ये टाकायचे आहेत आणि त्याची कोथिंबीर तुम्हाला उगवायची आहे. ज्या प्रकारे हे धणे उगवतात तशी तुमच्या पतीची तुमच्या मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही नक्की करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती आवर्जून करायचे आहेत. अत्यंत प्रभावी आणि सात्विक असे उपाय आहेत, त्यामुळे तुम्ही ते नक्की करा.
जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर तुम्हाला हा कोणताही उपाय करता येणार नाही किंवा कोणतीही सेवा करता येणार नाही. तसेच स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्या स्त्रीने सोडून घरातील इतर कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.